रोजच्या जेवणामध्ये आवश्यक असलेल्या पदार्थांचे दर आवाक्यात असावेत अशी सामान्य माणसाची अपेक्षा असते. मात्र गेल्या काही दिवसात भाज्यांच्या दरानं गाठलेली तेजी पाहून सर्वसामान्यांचे डोळे पांढरे होऊ लागलेत. 5 ते 10 रुपयांना मिळणारी कोथिंबीरीची पेंडी चक्क 60 रुपयांना विकली जाऊ लागली आहे. तर 10 किंवा जास्तीत जास्त 20 रुपयांना जोडी मिळणारी मेथी आता 50शीत पोचली आहे. दुसरीकडे जेवणासाठी लागणारा कांदाही 40 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला असून येत्या 15 दिवसात कांद्याचे दर 60 ते 70 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचतील असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे. एकूणच जीवनावश्यक वस्तूंच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडण्याची वेळ आली आहे.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाजी आणि पालेभाजीची आवक कमी होऊ लागली आहे. मार्केट यार्डात आज कोबीची 399 पोती आवक झाली. वांगी 612 बॉक्स, टोमॅटो 1583 कॅरेट, हिरवी मिरची 675 पोती, ढबू मिरची 511 पोती, गवार 422 पोती, कारली 287 बॉक्स, भेंडी 302 करंडी, दोडका 150 बॉक्स, बीन्स 91 पोती, दुधी भोपळा 128 बॉक्स, गाजर 170 पोती, फ्लॉवर 665 पोती, कोथिंबीर 26,475 पेंडी, पालक 4500 पेंडी, मेथी 7500 पोती अशी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याची आवक वाढली आहे. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. कोबी गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 70 ते 80 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 रुपये. गवार प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 80 रुपये. भेंडी प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 40 रुपये. बीन्स प्रति किलो 140 रुपये, प्रति किलो 100 रुपये. दुधी भोपळा प्रतिनग 15 रुपये, प्रतिनग 15 रुपये. गाजर प्रति किलो 70 रुपये, प्रति किलो 60 रुपये. आले प्रति किलो 100 ते 120 रुपये, प्रति किलो 100 ते 120 रुपये. फ्लॉवर प्रतिनग 25 रुपये, प्रतिनग 25 रुपये. दोडका प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 50 रुपये. कारली प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. वरणा प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 120 रुपये. बटाटा प्रति किलो 30 रुपये, प्रति किलो 30 रुपये. कांदा प्रति किलो 20 ते 30 रुपये, प्रति किलो 30 ते 42 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 20 रुपये, प्रतिपेंडी 30 ते 50 रुपये. मेथी प्रतिपेंडी 20 रुपये, प्रतिपेंडी 20 रुपये. पालक प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये.